नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण श्रावण विशेष शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठीचे असे काही उपाय बघणार आहोत. हे उपाय केल्याने तुम्हाला अगदी महिनाभरात त्याचा अनुभव येऊ लागेल. माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न राहावी असं प्रत्येकाला वाटत असते आणि प्रत्येक माणूस हा आपल्या जीवनामध्ये पैसा, धन, दौलत यासाठीच काम कष्ट करत असतो. तरीही काहींना त्यांच्या जीवनामध्ये धन, दौलत, पैसा कधीही मिळत नाही. यासाठी मी तुम्हाला आज श्रावणामध्ये शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी असे काही उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्ही श्रावणामध्ये केल्याने तुम्हाला याचा लाभ नक्की होईल. उपाय अगदी छोटे आहेत. चला तर मग उपाय कोणते आहेत हे आपण आज बघूया. तुम्ही श्रावणात शुक्रवारी हे उपाय केल्याने तुमच्या घरावर सदैव लक्ष्मी कृपा राहील. नंबर एक म्हणजे माता महालक्ष्मींना एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे प्रथम तुम्ही माता लक्ष्मीला श्रावण शुक्रवारी म्हणजेच आजच श्रावण शुक्रवार आहे, तुम्ही आज देखील हा उपाय करू शकता. श्रावण शुक्रवारी तुम्हाला माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहील व तुमच्या मनातील कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. नंबर दोन म्हणजे शुक्रवारी तुम्हाला अष्टलक्ष्मी स्तोत्र पठण करायचे आहे. या स्रोताचे या स्रोताचे प्रथम केल्या पठण केल्यामुळे तुमच्या जीवनातील पूर्ण संकटे दूर होऊन तुमच्या आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होईल व तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्तीसाठी योग येईल. नंबर तीन म्हणजे शुक्रवारी तुम्हाला माता लक्ष्मीच्या श्रीयंत्राची पूजा करायची आहे. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी माता यांचा आसन आहे. पूजा करताना तुम्हाला आठ तुपाचे दिवे लावायचे आहे. हळद कुंकू माता लक्ष्मी यांना लावून माता लक्ष्मी यांना खीर खूप आवडते, त्यामुळे तुम्हाला मखाण्याची खीर देवीला अर्पण करायची आहे व गुलाबी रंगाचं फूल देखील तुम्ही अर्पण करू शकता. हे उपाय केल्याने तुमच्याकडे प्र श्रावण महिना संपताच लवकरात लवकर माता लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होईल. यासाठी तुम्ही हे उपाय नक्की करून बघा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मी की जय म्हणण्यास विसरू नका.